प्रशासनाने दिव्यातील समस्या सोडवाव्या अन्यथा मनसे स्टाईलने प्रश्न सोडवू असं प्रकाश पाटील यांनी म्हटलं आहे. मनसेचे विभाग अध्यक्ष प्रकाश पाटील यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यालयात शनिवारी जनता दरबार घेतलाय. यावेळी नागरिकांनी त्यांच्याकडे दिवा स्टेशन रोडवरती होणारी वाहतूक कोंडी, फेरीवाल्यांच्या समस्या आणि चाळींमध्ये पावसाचे पाणी साचण्याच्या समस्या, त्यासोबतच नालेसफाई आणि उघड्यावर दारू पिणाऱ्यांमुळे होणारा त्रास यांच्यासारख्या अनेक विषयांवरती शहरातील नागरिकांनी प्रकाश पाटील यांच्याकडे निवेदन सादर केली आहे. यानंतर प्रकाश पाटील यांनी हे सदर निवेदन प्रशासनाला देणार असल्याचं सांगून प्रशासनाने यावर कारवाई न केल्यास आम्ही मनसे स्टाईलने स्वतः या संदर्भात कारवाई करू असा इशारा दिलाय. नागरिकांनी दिलेल्या निवेदनाच्या आधारे मनसेच्या वतीने दिवा शहरातील नागरिकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी पाहणी दौरा आयोजित करण्यात आला असल्याचंही प्रकाश पाटील यांनी यावेळेस बोलताना सांगितलंय.
त्याच्यानंतर नालेसफाई झालेली नाही आहे. कुठे बिल्डिंगचे कंस्ट्रक्शन जे चालू आहेत त्यांचे संपूर्ण मटेरियल त्या गटारांवरती टाकलं गेलेलं आहे, त्याच्यामुळे ते गटारं सर्व तुंबत आहेत. तर आणि त्याच्यानंतर काही नागरिकांनी आम्हाला पत्र दिले की दिवा स्टेशन ते टर्निंगपर्यंत आम्हाला चालायला रस्ता नाही. काही लोकांचं म्हणणं असं आहे की ते वाईन शॉपच्या तिथे लोक उभे राहूनच दारू पितात आणि तिथेच ते लोक टॉयलेट वगैरे करतात. अशा अनेक समस्या इथे नागरिक येऊन आम्हाला सांगून गेले. तर उद्याच्याला आम्ही 11 वाजता दिव्यामध्ये या सर्व प्रश्नांवरती एक पाहणी दौरा ठेवणार आहे. तो पाहणी दौरा झाल्यानंतर आम्ही एक प्रशासनाला पत्र देऊ. तुम्ही कारवाई करत असाल तर करा, नाहीतर माननीय राजसाहेबांनी आम्हाला सांगितलेलंच आहे, हात जोडून जर करत नसाल तर हात सोडून करा. तर ह्याच्यानंतरचे जे कारवाई असेल किंवा नागरिकांना दिव्यामध्ये जो त्रास होत असेल, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि त्यांचे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी दिव्यातले हात सोडूनच काम करतील आणि नागरिकांना न्याय देण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार.